नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील RTEच्या पालकांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो RTE admission 2025 मधील दुसरी यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये काही ठराविक विद्यार्थ्यांना संधीसुद्धा मिळणार आहे. हे विद्यार्थी कोणते, त्याचबरोबर दुसरी यादीची कार्यपद्धती किंवा कारवाई 15 एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश किंवा सूचना शिक्षण विभागाने संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारने एक परिपत्रक जाहीर केलं आहे. या परिपत्रकामध्ये संपूर्ण माहिती व्यवस्थित दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 7 एप्रिल 2025 रोजी एक परिपत्रक जाहीर केलं आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून RTE 25% प्रवेश प्रतीक्षाधीन यादीची दुसरी फेरी सुरू करण्यासंदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक यांना या ठिकाणी आदेश दिलेला आहे. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी यांनासुद्धा आदेश दिलेला आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व यांनासुद्धा आदेश दिलेला आहे. त्याचबरोबर प्रशासन अधिकारी महानगरपालिका नगरपालिका सर्व, त्याचबरोबर गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व, या सर्व प्रशासकीय लोकांना या ठिकाणी दुसरी यादी जाहीर करण्यासंदर्भात सुरू करण्यासंदर्भात महत्त्वाची सूचना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी साहेब यांनी या ठिकाणी आदेश दिलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की उपरोक्त विषयी आपणास कळवण्यात येते की, म्हणजे कोणतं तर दुसरी यादी प्रसिद्ध करण्याच्या विषयानुसार आपणास कळवण्यात येते की बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार सन 2025-26 या वर्षाची RTE 25% प्रवेश प्रतीक्षाधीन यादीची दुसरी फेरी 8/4/2025 पासून ते 15/4/2025 पर्यंत सुरू करण्यात येत आहे, अशी महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर RTE 2025% प्रतीक्षाधीन यादीतील दुसऱ्या फेरीचे प्रवेश 8 एप्रिल 2025 ते 15/4/2025 या कालावधीमध्ये करण्यासंदर्भात कारवाई करावी आणि या संदर्भात संबंधित अहवाल हा राज्य सरकारकडे सादर करावा, अशी संपूर्ण माहिती देण्याचं हे पत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आणि या पत्रकाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होतं की आता RTEच्या ज्या लोकांची प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे आणि या संदर्भात दुसरी यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी स्पष्टपणे समजावून सांगतो की जर समजा ज्या शाळेमध्ये प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी कमी झाले किंवा संपले तर ज्या लोकांचं आत्तापर्यंत वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा नाव नव्हतं, त्यांना कोणत्या प्रकारचा मेसेज आलेला नाही आहे, अशा सर्व लोकांना या ठिकाणी दुसऱ्या यादी किंवा तिसऱ्या यादीसाठी त्या ठिकाणी प्राधान्य दिला जातो, संधी मिळते. त्यामुळे आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या विद्यार्थ्याचं काय करायचं आहे, लॉगिंग ओपन करून बघायचं आहे आणि लॉगिंग ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या मुलाला एखादी शाळा अलॉटमेंट झाली आहे किंवा नाही, ॲडमिट कार्ड जनरेट झाला आहे किंवा नाही हे चेक करत राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा RTEच्या संदर्भात संधी मिळू शकते.
आणि त्याचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, RTE 25% प्रवेश प्रक्रियेतील दुसरी फेरी सुरू करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश राज्य शिक्षण संचालक मंडळाच्या माध्यमातून सर्व विभागीय शिक्षण डिपार्टमेंटला किंवा विभागाला या ठिकाणी देण्यासंदर्भात हे परिपत्रक आहे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.